नावाचं एक मशीन काढलं होतं 2016 साली, पण ते एजन्सीवाल्याच्या चुकीच्या कारणामुळे आपल्यापर्यंत ते पोहोचलं नाही.
हं.
तर ते डिव्हाइस आता याचा प्रचार चालू आहे आणि येणाऱ्या काळात गव्हर्नमेंट त्याला कंपल्सरी करणार आहे.
हं.
तर ते आल्यानंतर आपल्याला वापरायचं कसं त्याची माहिती देणं चालू आहे.
हं, हं.
कारण जर आपण कोणती वस्तू नवीन आणली त्याची आपल्याला माहितीच नसली ते कसं वापरायचं काय करायचे
हो.
बुक पाय ना.
ते आपल्याला पाहिलं ते आपल्याला वापरता येणार आहे का बरं?
नाही.
ते मशीन असं याच्या आधी तुम्ही कधी पाहिले?
नाही ना.
ते गन मेटलचं बनलेलं मशीन, जे मिलिटरीच्या बंदुका बनल्या आहेत का त्या बंदुकीचं गन मेटल याच्यात वापरलेलं आहे.
हं. हं, हं. हो, लय जड लागाय.
जड येते कारण वरून जर टाकलं तर फरची बोटती पण ते ते पण दाखवतो तुम्हाला.
गॅस किती संपला काय नाही.
आणि त्याचे फायदे पण सांगतो आता.
का बरं ते पाईप तार जागे तिकडून फरशीवर ढोरं जाते ना, आता काल गेलतो. ते चाललंय ना.
आता याचा पहिला फायदा सांगतो तुम्हाला.
हं.
आपण आधी पाणी टाकलं होतं, टाकी लिकेज होती की नाही?
हं. हं.
आता मशीनवर पाणी टाकू मग.
हं. कायच करावं बाप्पा.
वा,
हं.
म्हणजे पहिला फायदा केला की नाही? आला तुमच्या लक्षात?
आलं ना.
काय केलं
लिकेज झालेलं. हं.
म्हणजे पहिल्या आपण सिलेंडरमध्ये जर पाणी टाकलं तर बुडबुडे मारू लागले, आता मारायला का?
बुडबुड्या मारा नाही ना.
म्हणजे मशीननं पहिली गोष्ट लिकेज बंद केलं. म्हणजे टाकी जरी आपली लिकेज असली तरी ही मशीन आपल्या घरात दुर्घटना होऊ देणार नाही, कारण ते टाकी पण लिकेज बंद असलं तरी
हं, हं. समजा गॅस तर त्याच्यात घेणार.
हां गॅस येणार वरी, पण लिकेज होऊ देणार नाही वरी.
हं. ते वायसरमध्ये ताडणार ना गॅस, तितक्यातच राहणार ते.
हां नाही नाही वायसर नाही, हे सेन्सर मशीन आहे.
हं. बरं.
त्याचे फायदे सांगतो आता पुढं आहे का. हे सेन्सर मशीन असल्यामुळे हे आग मला जाऊ देत नाही आणि गन मेटलचं बांधलेलं आहे.
बरं.
हे रेग्युलर आहे ना, रेग्युलर आग जर लागली ते आग सिलेंडरमध्ये जाऊ देते डायरेक्ट, पण हे मशीन असलं जाऊ देत नाही.
हं.
आता येणाऱ्या काळात गव्हर्नमेंट याला कंपल्सरी करणार आहे,
आता गॅस किती कसं दिसते?
ते दाखवतो ना.
आकडे.
आता आपण हे रेग्युलेटर बटन चालू केले, आता मशीनचे चालू केले,
हं. हं.
तर आता आपला गॅस लागायला पाहिजे ना.
जा जा.
हं. लागत नाही का?
आता पहा लागते का?
नाही ना.
पहा लागते गॅस?
नाही ना.
कशामुळे लागत नसेल बरं?
गॅस येत नसेल ना त्यातून.
कारण याला एक परमिशन नावाचं बटन आहे. चार नंतर घेऊन राहिले नाही, थोडं 2 मिनिट.
गार होईन.
याला परमिशन नावाचं एक बटन आहे.
ठेवून तिथं घेतात ना मग ते. हं. हं.
समजा ते बटन आपण ज्यावेळेस चालू करत नाही त्यावेळेस पेटतच नाही.
बरं.
हे बटन आहे ते गेला का आता?
आता चालू झालं?
म्हणजे दोनदा त्याला मनात परमिशन दिलं त्याच्यानंतर
हो, फुल आहे आता
इकडं
गॅस चालू
समजा.
आला ना काटा ती.
टाकी फुल आहे, म्हणजे समजा सिलेंडर फुल आहे.
हो ना, फुल आहे ना गॅस.
फुल म्हणजे डायरेक्ट फुल नाही तरी बी
घेतो ना थोडं.
तुला द्यायचं.
हं.
समजा फुल जर असता त्या सोनेरी काट्याला काटा टच झाला असता, म्हणजे त्या सोनेरी काट्याला टच नाही, थोडा कमी, म्हणजे तुम्ही
बरं.
अरे हो,
वापरले म्हणतात ना.
हं.
उगं थोडा कमी.
हां तर आता पेटणार.
नका नाही.
हो.
घे ना. घे.
मग काय जातो उशीर व्हायला.
पेटला.
हं, हं.
आता जर समजा आपल्या खेड्यापाड्याने समजा नाही ते सध्या, पण किचन वाटे सिटीने आहेत का नाही?
हं. हं.
पण किचन वाट्यावर काय करतात, काय काय महिला कंबर गळून आली, गुडघे गळून आले, तर किचन वाट्यावर शेगडी धरतात आणि खाली ठेवतात, चालू मध्येच ठेवतात का नाही?
बरं. हं.
आणि इकडे तिकडे सरकण्याच्या नादात समजा काही खाली आपलं पडलंय, इकडे तिकडे घासणे करण्याच्या नादात जर पाईप आपला चालूमध्ये इथून निसटला तर काय होईल?
हं. जागेवर जायचं काम आहे ना.
दुर्घटना होणार ना.
हं.
पण ज्यावेळेस आपल्या घरात ते मशीन लागणार का, त्या तिथून पुढे अशा काही दुर्घटना होणार नाही.
हं.
हे ऑटोमॅटिक.
म्हणजे त्या मशीन येऊ देणार नाही का बाहेर गॅस ते?
आता पहा ना,
अरे सेन्सर आहे समजा त्याला.
काटा पडला खाली, म्हणजे असं लिकेज झालं की ते मशीन ऑटोमॅटिक सप्लाय बंद करते.
काटा मागं. हं. म्हणजे ते सेन्सर आहे समजा गाड्यावानी.
आता तुमचा उंदर नाही ते पाईप कुठं काटू द्या आणि तुम्ही याला
हं.
चालेल.
परमिशन मागा.
हं.
पहा आता पाईप लिकेज आहे, काटा चालल्यावरी चाललाय का?
हं. हं.
नाही.
नाही ना.
कारण ते म्हणते लिकेज आहे, लिकेज काढता त्याच्यानंतरच चालू होते.
अरे बाप! म्हणजे इकडे इतकी भारी सिस्टीम.
म्हणजे सेन्सर मशीन आहे ते इकडं आगाची म्हणजे हे गॅस येत नाही.
हो, आलं लक्षात, ते मोबाईल सेन्सरवानी.
आता पहा हे बंद करतो, गेला काटावरी.
हं.
आता सोड, आता इथं गॅस आला नाही आपल्या,
हो, आता गॅस यायला समजा इकडून.
धर.
पण आता बंद करतो,
हो, हात सोडा की पुन्हा बंद. अरे हो, मस्त आहे.
केलं बंद. म्हणजे ते सेन्सर मशीन आहे, ते लिकेज असलं तर पुढं सप्लायच बंद करते. तुमची इथं नळी उंदराला काटू द्या, एखादा तवा ठेवून खराब होऊ लागले.
हं. हं.
आता या जुन्या नळ्या होत्या 2009 साली,
नरे.
हं.
पण ते काय काय महिला काय करतात, तवा येतात ठेवू जाईल, गरम होत जाईल, ते नळ्या फुटू लागल्या, त्याच्यामुळे 2009 साली या नळ्या सरकारनं बंद केल्या.
हं.
तेव्हापासून आता ह्या नळ्या आल्या. तर आता आपण लिकेज झाले
हं.
आणि लिकेज काढलं, त्यानंतर आता चालू करायला आपण चालू होणार आहे का?
नाही, ते बंद झालं ना ते.
कशामुळे होणार? कारण त्याला परमिशन घेतलं नाही आपण, कारण त्यांना सप्लाय, हां त्यांना सप्लाय बंद केला लिकेज झाल्यामुळं.
परमिशन डबल दोनदा क्लिक केल्यावर समजा. हं, हं.
हे पहा आता ते सप्लाय झालं, त्याचं परत चालू आहे, सांगतो ना.
ते तुमच्याकडे कसं शिकार काय ना.
हं.
हे पहा आता पेटलं.
हो.
आता जर समजा आपण याच्यात दूध ठेवलंय, आपल्या दूध तापवायला किती टाईम लागतोय?
हं. 2 मिनिटं, 5 मिनिटं.
2 मिनटं ते 5 मिनटं जास्तीत जास्त.
हं.
तर समजा आता तुम्ही याच्यात दूध ठेवले
इकडे पाणी प्या.
हं.
आणि असं उतू गेले, आता महिलेला घरात 4 काम असते, दूध ठेवलं आणि दुसरंच काहीतरी काम आलंय, तिकडे गेले तर आपलं दूध इकडे उतू जाऊन विजले.
हो. हं.
आता मग मशीन सप्लाय बंद केला, आता बंद केला का?
हं. नाही.
चालू आहे.
हं.
म्हणजे आपला गॅस इकडे येणं चालू आहे.
चालू आहे.
म्हणजे समजा जर आपण आता 5 मिनिटांना आलो तर इथे लायटर मारलं तर काय होईल?
हं.
जास्त आहे.
समजा 5 मिनिटांना आपण वापस आलो
हं.
जास्त
आणि इथं लायटर मारलं तर काय होईल? एकदम भपका होईल ना, कारण गॅस तर गळती सुरू आहे.
हां, हां. हो.
मग मशीन सप्लाय बंद केला, आता बंद केला नाही.
हं.
आता बघू मग भडका होते का, होते का?
नाही.
कशामुळे असं होणार?
त्यानं आपलं बटन दुसरं मशीन गरजेची होय.
ज्यावेळेस आपण याला 1 इंच जवळ येतो का
हं, हं.
त्यानं बटन दुसरं टाकलेलं आहे आपलं.
बर्नरच्या, तेव्हाच पेटते आणि नॉर्मल पद्धतीने पेटते.
हा,
पहा
बरं.
गॅसचं बटन दुसरं टाकलेलं.
पेटते का? म्हणजे भडका होते का?
नाही.
आणि जर समजा ही मशीन नसती तर कसं झालं असतं?
भडका झाला असेल.
एकदम भडका झाला असता ना. आपलं लायटर 2-3 सेकंद त्यांना काम नाही करू द्या आणि एकदाच पेटू द्या, ते गपकन भडका धरते ना, कारण गॅस गळती सुरू असते.
हं. हं.
पण असं उतू जाऊन जर विजलं ते, असं उतू गेलं विजलंय, तर ही मशीन 99 सप्लाय बंद करते, म्हणजे 99% सप्लायवरून बंदच करते.
हं. हं. मग तुम्ही गेलात समजा.
उतू गेलं तर बंदच करते. तर फक्त इथे फक्त एकच टाका होती, एक टाका ठेवला तर फक्त आपला हवेत जरी थोडा आला तर ते वितळून जाते. समजा आपल्या घरात दुर्घटना व्हायचं काही होत नाही.
लयच भारी डिवाईस बनवलं ना मग.
हे सूर्या कंपनीने बनवले. जे आपण नवीन आता बी तुम्ही गॅसचं कलेक्शन घ्या, तुम्हाला सूर्या कंपनीचेच मटेरियल येते.
बरं.
शेगडी, पाईप, लायटर समजा सूर्याच कंपनीचे येते. हे ते अच्छा जास्त घ्या तुम्ही थोडा.
घ्या ना, माझ्या तोंडात आले.
नाही, ज्या आम्हाला प्रत्येक जागी घ्यावं.